नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज संकष्टी चतुर्थी झालेला आहे, स्वयंपाक चाललेला आहे. म्हणजे अजून थोड्याशा चपात्या राहिल्या आहेत, केलेल्या आहेत त्यानिमित्त <laughs> अजून याच्या मागे हे केलेलं आहे. मस्तपैकी आमटी केलेली आहे, बटाट्याची आमटी केलेली आहे. इकडे आपले मोदक, छान मोदक झालेले आहेत, मस्त एकदम. आत्ताशी काढलेलं आहे मी, छान निघतात ना मोदक. आणि इकडे केलेलं आहे वाव भरलेलं वांग, मस्त आहे ना वांग केलेलं आहे. आणि इथं छान चपात्या केलेल्या आहेत, बघू शकता. अजून करायच्या आहेत, म्हणजे अजून उपास सोडायला वेळ आहे ना आता. निम्मे आता जेवणार, नंतर उपासाला वेग जेवणार, त्यामुळे ठेवलेल्या करायच्या. इथं झालेल्या आहेत निम्म्या चपात्या. चाललेल्या आहेत, दूध ठेवले गरम करायला. वाजलेले आहेत आठ आणि उपास सोडायचा आहे नऊ वाजता, त्यामुळे असं झालेलं आहे. आणि इकडं आहेच आपली छानपैकी मेथीची भाजी, नाही नाही पालक भाजी, पालक भाजी पण आहे. अशी तीन भाज्या आहेत मस्तपैकी. आणि इथं आज केले केले बघा बुंदी केली, तयारच बुंदी होते आणि त्याच्यातमध्ये घर घरी पाक करून टाकला आणि छानपैकी असे असं ठेवणार आहे मी, लाडू नाही बांधणार. शकताय ते बांधू पण शकतोय, बांधणार लाडू बांधणार होते पण जाऊ दे, खूप होतील, अर्धा किलोचा आहे ना. मग असे तात घ्यायची वाटीत आणि खायची म्हटलं, बुंदी आपली होते ना लाडू खाण्यापेक्षा. आज केले म्हणजे हे फक्त पाक करून टाकलेला आहे आणि ड्रायफ्रूट टाकले मस्तपैकी. कुठे गेले ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, वेलदोडेचे पूड टाकलेले आहे. केले बुंदी केली म्हणजे लाडू करू वाटले तर करणार, नाही तर असंच डब्यात भरून ठेवायचं, त्या टेबलवर खायचं वाटी घेऊन, वाटीत भरून. असं चाललेलं आहे स्वय म्हणजे झालेला आहे स्वयंपाक. आता थोड्याशा चपात्या राहिलेल्या आहेत. चला आता वाढून देते जरा. मस्त झालेला आहे स्वयंपाक, बघू शकता. या जेवायला. अरे बंद होईना.